नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत गणितातील अपूर्णांकाची क्रिया हा भाग. तर अपूर्णांकाची क्रिया ही जरा कठीण भाग आहे, कारण पूर्णांकाच्या वर ज्या क्रिया आहेत बेरीज वजाबाकी त्या आपल्याला सहज करता येतात, पण अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ती तुम्हाला मी आज अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने कसं करता येईल ते तुम्हाला मी शांतपणे शिकवणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, अजिबात स्किप करू नका, कारण सर्व क्रिया ज्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप मी करून दाखवणार आहे. आणि असेच तुमच्यासाठी मी रोज नवनवीन व्हिडिओ आणत असते. माझ्या व्हिडिओवर चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लगेचच वेळ न घालवता मी शिकवायला सुरुवात करते आहे अपूर्णांकावरील क्रिया. तर अपूर्णांकावरील क्रियामध्ये आज आपण बेरीज आणि वजाबाकी हे दोन भाग पाहणार आहोत. तर पहिला आधी तुम्हाला मी साधं सिंपल दाखवते. ही आहे पूर्णांक, ही संख्या कोणती आहे? पूर्णांक. पण जर ह्याला छेद मी तीन दिला तर हा झाला अपूर्णांक. म्हणजे ही पूर्ण संख्या आहे आणि ही अपूर्ण संख्या आहे. पूर्ण संख्येवरील क्रिया करायला अगदी सोपे आहेत, पण अपूर्णांकावरच्या क्रिया करायला थोडंसं आपल्याला कठीण जाते. जर चाराला दोनाने भागायचं आहे तर लगेच उत्तर काढेन, पण ह्याला जर दोनाने भागायचं आहे तर उत्तर तेवढं पटकन येत नाही. शिकूया आपण कसं करायचं आहे ते अपूर्णांकावरील क्रिया. गणित आहे सात सफरचंद दोघांमध्ये समान वाटायची आहे. किती सफरचंद आहेत? सात. सात सफरचंद दोघांमध्ये समान वाटायची आहे तर प्रत्येकाला किती मिळेल पाहूया. सफरचंद किती आहे? सात. किती जणांमध्ये वाटायची आहे? दोघांमध्ये. म्हणजे साताला दोनाने काय करायचं आहे? भागायचं आहे. आता साताला दोनाने भागायचं आहे तर हा एक साधा भागाकार दाखवते आपला नेहमीचा. कितीने सात, दोनाच्या पाड्यामध्ये सात येईपर्यंत पाडा बोलायचा, तर दोनाच्या पाड्यात सात येतच नाही. मग सातापेक्षा जी संख्या लहान आहे बेत्रिक सहा, कितीने भाग गेला? सहाने. बाकी किती उरली? एक उरली. उत्तर किती आलं? तीन. म्हणजे प्रत्येकाला सात सफरचंद दोघांमध्ये वाटायची आहे तर दोघांमध्ये कशी वाटली जाणार? तीन तीन. आणि उरलेलं जे एक आहे ते आपण अर्ध वाटणार. म्हणजे उत्तर काय आलं? तीन पूर्णांक आलं. म्हणजे दोघांना तीन तीन मिळणार. आणि जी बाकी उरली आहे ती वरती लिहायची. आणि आपण कशाने भाग लावलाय? तो छेद. म्हणजे ह्याला म्हणतो आपण अर्धा. म्हणजे दोघांमध्ये तीन पूर्ण आली आणि एक जे उरलं ते आपण अर्धा अर्धा करून वाटलं तर साडेतीन सफरचंद दोघांना मिळतील. वाचन कसं करायचं ह्याचं? तीन पूर्णांक एक छेद दोन हे झालं त्याचं वाचन. तीन पूर्णांक एक छेद दोन हे दोघांमध्ये काय झाली? सफरचंदाची वाटणी झालेली आहे. पुढचा भाग आता आपण पाहूया.
हा जो आता मी दाखवलेला तो होता अंशाधिक अपूर्णांक. अंशाधिक अपूर्णांक म्हणजे ज्या अंशाचा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो त्याला अंशाधिक अपूर्णांक म्हणतात. आणि ज्याचा आता समजा पाच लिहिले त्यांनी इथे सतरा लिहिले तर ह्याचा छेद मोठा आहे म्हणून हा छेदाधिक अपूर्णांक आणि ह्याचा अंश मोठा आहे, वरच्या संख्येला अंश म्हणतात आणि ही जी खालची संख्या आहे त्याला छेद म्हणतात. छेदाने अंशाला भाग लावायचा असतो नेहमी. आलं लक्षात? तर ज्याचा अंश मोठा तो अंशाधिक अपूर्णांक, ज्याचा छेद मोठा त्याला छेदाधिक अपूर्णांक म्हणतात. आलं लक्षात? आता प्रश्न येतो परीक्षेला, अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. आता हा अंशाधिक अपूर्णांक आहे, गणित आहे, घेऊया कोणतीही एक संख्या घेऊया. बावीस घेतली, छेद पाच घेतले, हा अंशाधिक अपूर्णांक आहे कारण अंश मोठा आहे आणि त्याचा छेद आहे पाच, छेदाने अंशाला भाग लावायचा असतो. प्रश्न आहे त्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं. आता असा भाग न करता असाही तुम्हाला मी हवं तर दाखवते. पाचाच्या पाड्यामध्ये काही बावीस येत नाही, मग पाच चोक वीसने भाग लावायचा. पाच चोक वीस म्हणजे बावीस पेक्षा जी लहान संख्या आहे ती घ्यायची. मग पाच चोक वीस आले, बाकी किती उरली दोन. भाग कितीचा लागला पूर्ण? चाराचा. मग जो भाग लागला पूर्ण ती संख्या बाजूला लिहायची, बाकी जी उरली ती वरती लिहायची आणि जो छेद आहे तो तसाच लिहायचा, त्याला काही करायचं नाही. हे झालं अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. चार पूर्णांक दोन छेद पाच हे झालं उत्तर. ह्याला म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त म्हणजे पूर्णांक असलेला अपूर्णांक. आणि अंशाधिक तुम्हाला सांगितलं ज्याचा अंश मोठा त्याला काय म्हणतात? अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. तर आपण अंशाधिक अपूर्णांक छेदाधिक मध्ये सॉरी पूर्णांकयुक्त अपूर्णांकमध्ये रूपांतर केलेला आहे. जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे तर ते कसं करणार ते पण शिकवते. गणित आहे सात पूर्णांक दोन छेद पाच, हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. मग ह्याचं आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचंय. अगदी सोपी पद्धत आहे. ह्या दोघांचा नेहमी गुणाकार करायचा, छेदाचा आणि पूर्णांकाचा. म्हणजे पाच गुणिले सात आणि अंश त्याच्यामध्ये नेहमी मिळवायचाच असतो, त्याची काही वजाबाकी वगैरे होत नाही. आणि जो छेद आहे तो तसाच लिहायचा, त्याच्यामध्ये काही फरक करायचा नाही. साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि दोन झाले सदतीस, सदतीस छेद पाच हे झालं उत्तर. म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये केलेले रूपांतर. हवं तर अजून एक गणित दाखवते. पाच पूर्णांक एक छेद सहा. सो तशीच पद्धत आहे. सहाने पाचाला काय करायचं, गुणायचं आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचा. छेद खालचा आहे तो तसाच ठेवायचा.
नेहमी लक्षात ठेवा, ह्या दोघांचा गुणाकार होतो आणि त्याच्यामध्ये हे मिळवले जातात. तिघांचाही गुणाकार केला तर उत्तर चुकेल. ह्या दोघांचाच गुणाकार होतो. छेदामध्ये जो पूर्णांक आहे तो मिळवायचा, गुणाकार करायचा आणि वरचा अंश जो आहे तो मिळवायचा. साई पंच तीस आणि एक एकतीस झाले आणि छेदस्थानी सहा आहे ते तसेच ठेवायचं, छेदाला काही करायचं नाही. हे झालं, अं, हे मी चिन्ह लिहिलेली. तर हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. त्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात केलेलं रूपांतर. आता पुढचा भाग आपण पाहूया. बेरीज आणि वजाबाकी करायची पटकन तुम्हाला मी दाखवते, दोन पद्धती दाखवते, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही घ्या. आता पहिली दाखवते, पाच पूर्णांक पाच पूर्णांक एक छेद दोन अधिक दोन पूर्णांक तीन छेद चार असं गणित आहे. हां, तर हे तुम समीकरण मांडलं मी पाच पूर्णांक एक छेद दोन अधिक दोन पूर्णांक ह्याची करायची मला काय करायचे, बेरजेचं मध्ये चिन्ह म्हणजे दोघांची बेरीज. आता हे जे दोन पूर्णांक आहे त्यांची मी पहिली करून घेते बेरीज आणि हे बाजूतले आहेत अपूर्णांक ते तसेच लिहून घेते. हं? पाच आणि दोन झाले सात. आता हा आहे एक छेद दोन आणि हे आहेत तीन छेद चार. आता नेहमी अंशांची हे जे अपूर्णांक आहे त्यांची बेरीज वजाबाकी करण्यासाठी एक काय करायला लागतं, छेद समान करून करून घ्यावा लागतो. छेद समान झाल्याशिवाय त्यांची बेरीज होत नाही. मग छेद समान कसा करायचा, तर इथे दोन आहे तिथे चार आहे, मग दोनाचं रूपांतर चारामध्ये करायचं, कारण चाराचं दोनात नाही होत, भागाकार नाही करायचं, इथे गुणाकारच करायचा असतो. तर मग त्याला मी काय करणार, हे सात तसेच लिहिणार. हा जो एक आहे आणि हे दोन आहेत त्याला काय करणार, चारात रूपांतर करण्यासाठी दोनाने गुणावं लागते. कळलं का? मला हे चार करण्यासाठी ह्या दो, ह्याला दोनाने गुणलं म्हणून अंशाला सुद्धा दोनाने गुणावं लागते, कारण मी दोन छेद दोन ठेवलेत की ना, कारण मग ह्या दोनाने दोनाला भाग लागला कितीचा, एकाचा. मग एकाने कोणत्याही संख्येला भाग लावला तरी उत्तर ती, कोणत्याही संख्येला तुम्ही एकाने भाग लावला तर उत्तर तीच संख्या येते. म्हणून ज्याला छेदाने गुणणार त्यालाच अंशाने आपण गुणायचं असते. आणि आपल्याला मग काय कर अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी करता येते. आता इथे मी काहीच नाही केलंय कारण चार छेद तसाच ठेवायचा आहे. मग हे सात आले, इथे बे एके बे, बे दुने चार आणि इथे आले तीन छेद चार. आता छेद समान झाला चार. आता अंशांची बेरीज करायची, दोन अधिक तीन किती झाले पाच. डायरेक्ट केले, हवं तर लिहून दाखवते. दोन अधिक तीन म्हणजे किती उत्तर आलं, दोन तीन किती झाले पाच, इथे आले चार आणि पहिला आपला अपूर्णांक किती आहे इथे सात आहे. मग आता ह्या दोघांचं काय करायचं, इथे परत पूर्ण सम ह्या दोघांचा परत गुरा गुणाकार करायचा, सात चोक अठ्ठावीस, म्हणजे इथे लिहून दाखवते मी, होतं सात चोक अठ्ठावीस अधिक त्याच्यामध्ये पाच मिळवायचे, छेद तसाच ठेवायला. मग सात चोक अठ्ठावीस आणि अठ्ठावीस आणि पाच किती झाले तेहतीस. उत्तर आलं तेहतीस छेद पाच. याचीच दुसरी पद्धत कोणती आहे, डायरेक्ट करायची, म्हणजे जी आता इथे केली ना पद्धत ती इथे करायची. म्हणजे पाच हे जे ह्या दोघांचा गुणाकार दोन गुणिले पाच अधिक एक छेद दोन तसाच ठेवायचा, दोन गुणिले चार अधिक तीन छेद चार आहे इथे. पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, अकरा छेद दोन, बे आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा छेद चार. आता छेद समान करून घ्यायचा, दोघांना काय करायचं, चार करण्यासाठी दोघांनाही दोनाने गुणायचं, म्हणजे ही डायरेक्ट स्टेप केलेली आहे. अकरा दोन्ही किती आले बावीस, बावीस छेद चार अधिक अकरा छेद चार. आता छेद समान झालाय ना, मग दोघांबद्दल काय करणार मी, एकच छेद लिहिणार आणि बावीस आणि अकराची केली बेरीज, तेहतीस छेद चार आलं ना उत्तर दोन्ही समान. आलं लक्षात? ही एक पद्धत, ही एक पद्धत दोन्ही दाखवली. त्याच्यात काय केलं मी, पहिले हे जे पूर्णांक आहेत पाच आणि दोन यांची बेरीज केली आणि नंतर मग हे जे अपूर्णांक आहे त्यांचं नंतर छेद समान करून, दोघांचं छेद समान करून मग बेरीज करून नंतर हे उत्तर काढलं. आणि इथे काय केलं, इथे मी डायरेक्ट पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, बेचोक आठ आणि तीन अकरा, नंतर छेद समान करून गणित केलेलं आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल, जी सोपी वाटेल ते पद्धतीने करा. आता जसं अपूर्णांकांची बेरीज दाखवली तसं एक गणित तुम्हाला मी अपूर्णांकांच्या वजाबाकीचं दाखवते, नीट समजून घ्या. गणित आहे तीन पूर्णांक दोन छेद पाच वजा दोन पूर्णांक एक छेद सात. अशा दोन पद्धतीमध्ये तुम्हाला गणित दाखवते. पहिलं आपण काय करायचं, हे जे दोन्ही पूर्णांक आहे तीन वजा दोन लिहून घेऊया. त्याच्यानंतर इथे दोन छेद पाच वजा एक छेद सात, तीनातनं दोन गेले राहिला एक. आणि इथे आता काय, इथे छेद समान करण्यासाठी बघा मगाशी दोन आणि चार होते त्यामुळे ह्याला दोनने गुणलं, पण ह्या दोघांमध्ये कोणत्याही बाबतीमध्ये समानता नाही आहे, त्यामुळे आपल्याला पाचाला आणि ह्या दोनाला म्हणजे ह्या साताने ह्या दोघांना गुणायचं वजा ह्याला ह्या पाचाने गुणायचं. मी काय केलं तुमच्या लक्षात आलं का? ज्यावेळी दोघांमध्ये काहीही समानता नाही तेव्हा ह्या छेदाने ह्या दोघांना गुणायचं आणि ह्या छेदाने ह्या दोघांना गुणायचं, म्हणजे साताने ह्या दोघांना गुणलं, पाचाने ह्या दोघांना, आणि हा जो बाजूला एक आलेला आहे तो मी तसाच ठेवला. सात दुने चौदा, साता पाचा पस्तीस वजा इथे आले पाच एके पाच, साता पाचा पस्तीस. आता हा एक घेतला, छेद समान झाले, दोघांबद्दल एकच घेतला, चौदातना पाच गेले, राहिले किती? नऊ. हे झालं उत्तर एक पूर्णांक नऊ छेद पस्तीस. आता ह्याला पूर्णांकयुक्त आहे, अंशाधिक हवं तर आपण करून घेऊ शकतो. पस्तीस एके पस्तीस, पस्तीस आणि नऊ किती झाले? चव्वेचाळीस छेद पस्तीस. हे आलं उत्तर. हे डायरेक्ट करायचं असेल तर आपण कसं करणार? तीन म्हणजे हे पाच आणि तीनाचा करायचा गुणाकार, त्याच्यामध्ये दोन पाच आणि तीनाचा गुणाकार, त्याच्यामध्ये हे दोन मिळवायचा, छेद जो आहे तोच ठेवायचा, वजा सात आणि दोनाचा गुणाकार, त्याच्यामध्ये एक मिळवायचा आणि खाली छेद आहे सात. जरी वजाबाकीचं चिन्ह असेल तरी इथे अंश हा मिळवायचाच असतो, अंशाची नेहमी बेरीजच होती वरती. हा, आता गुणाकार करे, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा, खाली किती आहे? छेद पाच, सात दुने चौदा आणि एक पंधरा, छेद आहेत सात. आता तिरपा गुणाकार करायचा, म्हणजे ह्या साताने ह्या दोघांना गुणायचं, सतरा गुणिले सात आणि पाच गुणिले सात वजा पंधरा गुणिले ह्या पाचाने ह्या दोघांना गुणायचं, सात गुणिले पाच. कळलं ना तुम्हाला मी काय केलं? ज्यावेळी दोघांमध्ये छेदामध्ये काही समानता नसते तेव्हा ह्या छेदाने ह्या दोघांना गुणायचं आणि ह्या छेदाने ह्या दोघांना गुणायचं. आता गुणाकार करायचा, सतरा सत्ता एकोणीसशे, साता पाचा पस्तीस, पंधरा पाची पंच्याहत्तर, साता पाचा पस्तीस. आता दोघांमध्ये छेद समान आलाय पस्तीस एकच. मग ज्यावेळी छेद समान करून घ्यायचा, समान छेद आला की दोन्हीबद्दल एकच छेद लिहायचा आणि अंशांची काय बेरीज वजाबाकी असेल ती करायची. नवातना पाच गेले राहिले चार, अकरातना सात गेले राहिले चार. आलं उत्तर चव्वेचाळीस छेद पस्तीस, डायरेक्ट उत्तर आलं. आलं लक्षात? तुम्हाला जी पद्धत आवडली असेल त्या पद्धतीने तुम्हाला करा का नक्की मला कळवा कोणती पद्धत आवडली ती, आणि मी जे शिकवलं ते आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.